बुद्धं शरणं गच्छामि.
प्रत्येक घटनेमागे कारण असते. यालाच प्रतित्य समुत्पाद म्हणतात. हा अभिधम्म आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाच्या समर्थनासाठी पटना येथे विशाल सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेचे नेतृत्व Bhante Vinaycharya करत होते. जेलमधून बाहेर आल्यानंतर Bhante Vinaycharya यांनी mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाची कमान आपल्या हाती घेतलेली आहे. तीव्र गतीने हे आंदोलन पुढे जाणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. पटना येथील कार्यक्रमामध्ये लाखोंच्या संख्येने बौद्ध लोकांनी गर्दी केली होती. बहुजन समाजातील बौद्ध आंबेडकरवादी पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. समस्त बौद्ध बांधवांनी Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी प्रयत्न केले होते. prakash amedkar असो, सुजाता आंबेडकर असो, भीम आर्मीचे संस्थापक, भीम आर्मीचे कार्यकर्ते असो, डॉक्टर विलास खरात असो, भिक्षू संघटना असो, अशा सर्वांनी Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी आंदोलन केले होते. काही दिवसापूर्वी सुजाता आंबेडकर यांनी आपल्या एका मुलाखतीमध्ये सांगितले की की ते Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी त्यांची केस लढणार आहेत. तेवीस जुलै रोजी Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी पटना येथे खूप मोठ्या आंदोलनाची घोषणा करण्यात आली होती. तेवीस जुलैच्या अगोदरच Bhante Vinaycharya यांना जेलमधून सोडण्यात आले. मित्रांनो, Bhante Vinaycharya यांच्यावरती जी खोटी एफ आय आर दाखल करण्यात आली आहे त्यामध्ये काहीही अर्थ नाही. Bhante Vinaycharya प्रामाणिकपणे mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व करत आहे. दुसरीकडे आकाश लामा आणि त्यांचे सहकारी देखील mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलन करण्याचे ढोंग करत आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, सध्या भारतामध्ये एक भयावह चित्र बनलेले आहे. एकीकडे Bhante Vinaycharya आणि त्यांचे लोक आणि दुसरीकडे आकाश लामा आणि त्यांचे लोक, या अशा दोन्ही गटामध्ये भारतातील बौद्ध लोक विभागला गेलेला आहे. काही बौद्ध बांधव असा देखील प्रश्न उपस्थित करतात की आकाश लामा यांनी या आंदोलनाला सुरुवात केली, ते धोकेबाज कसे असू शकतात, ते खोटारडे कसे असू शकतात. Bhante Vinaycharya यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला हे बरोबर आहे, परंतु त्याला जबाबदार आकाश लामा नाहीत, असे देखील विचार मांडणारे बहुजन समाजामध्ये लोक आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की आकाश लामा यांचे जे सहकारी भिक्षू होते, भिक्षू सुमित पाल यांनी Bhante Vinaycharya यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल केली. याचे बरेचसे पुरावे देखील आहेत. बऱ्याचशा पत्रकारांनी देखील याची माहिती दिलेली आहे. Bhante Vinaycharya यांच्या सोबत चोवीस तास राहणाऱ्या लोकांनी याची माहिती दिलेली आहे की होय, भिक्षू सुमित पाल यांनी Bhante Vinaycharya यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल केली आणि त्यामुळेच पोलिसांनी Bhante Vinaycharya यांना अटक केली.
आणि इतके महिने जेलमध्ये त्यांच्यावर त्यांनी अत्याचार करण्यात आले, थर्ड डिग्री वापरण्यात आली, कोर्टाने देखील त्यांची सुनावणी केली नाही, त्यांचा जामिनाचा अर्ज नामंजूर करण्यात आला. इतके सर्व होऊन देखील आकाश लांबा यांनी याविरोधात आवाज उठवला नाही, भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रयत्न केला नाही, कोणता वकील दिला नाही, सरकारचा निषेध केला नाही. आणि mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनासाठी सरकारकडून जागा भाडेतत्वावर घेतली जाते, पैसे मिळवण्यासाठी हे सगळा नौटंकी चालू आहे. Bhante Vinaycharya प्रामाणिकपणे या आंदोलनाचे नेतृत्व करत होते, त्यांची कोणतीही चूक नाही, तर त्यांच्यासाठी मदतीसाठी, त्यांना मदत करण्यासाठी आकाश लांबा पुढे का आले नाहीत? जो व्यक्ती या आंदोलनाचे प्रामाणिकपणे नेतृत्व करत आहे, जर प्रतिक्रांतीवादी लोकांनी, ब्राह्मणवादी लोकांनी त्याला खोट्या केसमध्ये अडकवले तर त्याला वाचवण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. की असे जर प्रामाणिक लोकांना अडकवण्यात आले, जेलमध्ये पाठवण्यात आले तर हे आंदोलन पुढे नेणार कोण, हा देखील विचार होणे गरजेचे आहे. पटना येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये लाखोंच्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित राहिले. Bhante Vinaycharya आपल्या भाषणात म्हणाले की ही वेळ आता काहीतरी करून दाखवण्याची आहे. mahabodhi mahavihar हे प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात आहे, ब्राह्मण महंत लोकांच्या ताब्यात आहे आणि त्या लोकांना आपण महाविहारातून हिसकावून लावूया. यासाठी देशभरातील कानाकोपऱ्यात गावोगावी जाऊन लोकांना संघटित करून या विरोधात आंदोलन करण्यासाठी उभे करणे आणि प्रवृत्त करणे ही काळाची गरज आहे. जगभरातील बौद्ध राष्ट्राने देखील या आंदोलनाला सुरुवातीपासूनच पाठिंबा दिलेला आहे. स्वतः प्रधानमंत्री हे जेव्हा बौद्ध राष्ट्रांच्या दौऱ्याला गेले, श्रीलंका, थायलंड, जपान त्या देशातील प्रमुख बौद्ध भिक्षूंनी प्रधानमंत्र्यांना निवेदन दिलेले होते. त्याचे देखील पुरावे आहेत. सोशल मीडियावरती त्याचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. त्या बौद्ध राष्ट्रातील प्रमुख बौद्ध भिक्षूंनी त्यांना सांगितले होते, स्वतः प्रधानमंत्री यांच्या हातामध्ये ते निवेदन देऊन त्यांना सांगितले होते की mahabodhi mahavihar हे बौद्धांचे आहे आणि बौद्धांना ताबडतोब देण्यात यावे. आणि प्रधानमंत्री यांनी देखील त्यांना आश्वासन दिले होते की mahabodhi mahavihar हे बौद्धांना देण्यात येईल. परंतु भारतामध्ये येऊन तथागत बुद्धांचा अपमान करायचा आणि विदेशात जाऊन बुद्धांचा जय जयकार करायचा, करोडो रुपये आणायचे आणि त्याच करोडो रुपयांचा वापर बुद्धांचा अपमान करण्यासाठी, बुद्धांची विटंबना करण्यासाठी करायचा, हे सर्रासपणे चालू आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली ते लोक तरी बौद्धाला कुठे मानतात? शंभर पैकी दहा ते वीस टक्के लोक असतील जे प्रामाणिकपणे बुद्धांच्या विचारांचे आचरण करणारे आहेत, बावीस प्रतिज्ञांचे पालन करणारे आहेत. मित्रांनो, महाबोधी महाविहारच काय तर दीक्षाभूमीचा देखील प्रश्न पुढे आलेला आहे. दीक्षाभूमी देखील आर एस एसच्या ताब्यात आहे असे भयावह चित्र समोर येत आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे पवित्र बौद्ध स्थळ आहेत ह्या बौद्ध स्थळांवरती हक अधिकार हा बौद्धांचा असला पाहिजे. इथे कार्यक्रम घेण्याचा हक्क बौद्धांचा असला पाहिजे, निर्णय घेण्याचा अधिकार बौद्धांचा असला पाहिजे.
जो करोडो अरबो रुपयाचा निधी या संस्थेला मिळत असतो, या विहारांना मिळत असतो, तो वापरण्याचा अधिकार, तो खर्च करण्याचा अधिकार हा बौद्धांना असला पाहिजे. परंतु सध्याचे चित्र असे बनलेले आहे की जे बुद्धांच्या हक्काचे महाविहार आहेत, मंदिरे आहेत, वास्तू आहेत, ते प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात आहे आणि ते वापरण्याचा अधिकार बौद्ध भिक्षूंना नाही. महाबोधी महाविहाराची स्थिती तर अशी बनलेली आहे की तेथे जर बुद्धांचा अनुयायी गेला तर त्याच्यासोबत एखाद्या भिकारीसारखी वागणूक दिली जाते. कार्यक्रम घेण्यासाठी मनाई केली जाते, कॅमेरा घेऊन जाण्यासाठी मनाई, मोबाईल फोन घेऊन जाण्यासाठी मनाई. हे बुद्धाचे विहार आमच्या हक्काचे विहार आहे. आता तिथे फोटो काढण्यासाठी आम्हाला या महंत लोकांची परवानगी घ्यावी लागेल का? तथागत बुद्धांना पांडव म्हणण्यात येत आहे. बुद्धांची माता महामाया यांना अन्नपूर्णा देवी केले जात आहे. अवलोकितेश्वरला शंकर केले जात आहे. चाललंय काय याचा विचार होणे गरजेचे आहे. ज्याला तुम्ही देव मानता, देवी मानता, ते देव आणि ते देवी दुसरे कोणीही नसून बुद्ध आहेत, बोधिसत्व आहेत, बुद्धांची आई आहे आणि त्यांनाच देव आणि देवी बनवण्यात येत आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेली आहे आणि आपल्या क्रांती आणि प्रतिक्रांती या प्रसिद्ध ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलेली आहे, त्यांनी सिद्धच केलेली आहे या देशाचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये झालेला संघर्षाचा इतिहास आहे. मित्रांनो, mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाला जगभरातून पाठिंबा मिळत आहे. Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी देखील बौद्ध राष्ट्रांनी पाठिंबा दिला होता. mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनासाठी तीव्र आंदोलन करण्याची घोषणा पटना येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये Bhante Vinaycharya यांनी केलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आणि या आंदोलनामध्ये जगभरातील असंख्य बौद्ध राष्ट्रातील बौद्ध प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. बौद्ध राष्ट्रांच्या उपस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार आहे, एक मोर्चा निघणार आहे, अशी देखील माहिती Bhante Vinaycharya यांनी दिलेली आहे. आम्ही आम्ही देखील आमच्या या चॅनलच्या माध्यमातून बौद्ध राष्ट्रांना mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात Bhante Vinaycharya यांच्या सुटकेच्या संदर्भात माहिती दिली होती. त्यांच्याकडून आम्हाला रिप्लाय देखील आला होता. आम्ही करत असलेल्या कार्याचे त्यांनी कौतुक देखील केले होते. मित्रांनो, ही वेळ आहे जगभरातील बौद्ध लोकांना एकत्र करून आंदोलन करण्याची. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.